आपण एकटीने प्रणाम.
भगवान बाबा हनुमान जी को महान
प्रणाम. त्यागी बाबा
जुमदेव जी को परमात्मा
प्रणाम. एक.
अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीस आपण मौदा आश्रम या परिसरात सव्वीस जानेवारी निमित्त इथे भव्य मेळावा असतो सव्वीस जानेवारीला. त्यानिमित्ताने आम्ही गुगल मीट ऑनलाईन चर्चा बैठकीद्वारे जुळलेले सेवकगण आणि मौदा परिसरातील मार्गदर्शक लोक, मौदा, माथनी, पावडदोना, न धामणगाव, जवळपासचे जवळपास जे काही आजूबाजूचे खेडे आहेत या परिसरातील मार्गदर्शकांना विचारात घेऊन हा एक श्रमदान चे कार्य दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीस पासून श्री माननीय परमपूज्य परमात्मा मंडळाचे संचालक माननीय श्री तापेश्वरजी वैद्य साहेब यांच्या सुरुवातीपासून प्रयत्नाने इथे त्यांचीसुद्धा यांची उपस्थिती लावून गेलेले आहेत. त्यांना रायपूरला सेवक संमेलनाला जाण्याकरता त्यांनी फक्त भेट देऊन आणि श्रमदान या कार्यक्रमाला सुरुवात करून ते इथून निघून गेले. श्रमदान म्हणजे ज्या पद्धतीने सुपीक शेतामध्ये शेतकऱ्याने बियाणे पेरले नाही तर निसर्ग ज्या पद्धतीने गवत, काडी, कचरा निर्माण करतो, त्याचप्रमाणे मानवधर्म हा आश्रम, पावडदोना आश्रम हा आपला असून हक्काचा आहे आणि आपल्या परिसरात सुद्धा स्वच्छता राहावी हे सगळं सेवकाचे कर्तव्य आहे. आणि श्रमदान हा पहिला आहे अन्नदान, दुसरा आहे कन्यादान आणि तिसरा आहे श्रमदान. श्रमदान हा सर्वात मोठा दान असून प्रत्येक सेवकाने गांभीर्याने घेऊन आपलाच आश्रम समजून स्वइच्छेने जेवढा वेळ जमेल त्या पद्धतीने स्वच्छता करण्याचा प्रयत्न करावा ही मी अपेक्षा बाळगतो. आणि याचबरोबर स्वयंसेवक ग्रुप कृष्णाभाऊ वंजारी यांनी सुद्धा या कार्याला सहकार्य दिले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. त्यांनी सुद्धा.